ही बघताय सगळं त्यांनीच केलंय.
होय.
ती लय कुत्री येऊन गेली अशी गलीत आतापर्यंत, ही करतो ती करतो, पाया पडतो ती करतो, नाही कोण.
हा. कोण कोण आलती इथं?
काय उपयोगाचं नाही. लय आलते, नाव घ्यायची बी लायकी नाही ती गलीत. पाया म्हणली त्यांना बघितली बी नाही कधी. ती कुत्री येऊन गेलेत गलीत पाया पडून.
बर, कोण कोण आलतं प्रचार इकडे?
आलती पंजा आलता, मशाल आलती, घड्याळ आलत.
बर.
नाही त्याला उभार केलंय दिलंय त्यांना. काय आता आपण काय बोलायचं त्यांना?
मोहोळ शहराचा भरपूर विकास केला आहे साहेबांनी. हो.
भाजपकडून शीतल क्षीरसागर पण उभारले, त्यांचं कसं वाटतंय काम तुम्हाला?
त्यांचं कसं म्हणजे त्यांचा ना आमचा काय संपर्कच नाही, ते इकडं नसतातच ना, म्हणजे असं फक्त निवडणुकीच्या टायमाला येतात.
होय.
आम्हाला म्हणजे पूर्ण पाठिंबा म्हणला तर यांचाच आहे. म्हणजे असं कधी असं अर्ध्या रात्री जरी काय प्रॉब्लेम आला तर आम्ही साहेबांना सांगितलं, आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
विकास झाला नाही म्हणजे?
आपण जर आता सिद्धी वस्त्रांना निवडून दिला तर रमेश आप्पा अजून सुधारणा करेल, अजून तुम्हाला मोहोळमध्ये दिसेल ना. आता तुम्ही म्हणता काय विकास झालेला दिसत नाही, मग ह्या थोडक्यात आता सिद्धी वस्त्रे जर निवडून आल्या तर त्याच्या मग आपले रमेश बारसकर निवडून येणारच.
शैक्षणिक समस्या म्हणलं तर आता आपल्या मोहोळमधून देखील जास्त मुली बाहेर पडत नाहीत. एक मुलगी नगराध्यक्ष झाली तर बाकीच्या मुलींना आदर्श मिळेल, त्या तिच्याकडे बघून पुढे भविष्याची वाटचाल चांगल्या करतील ना.
काय आपण शिक्षण शिकत असताना काय काय अडचण आल्या आपल्या शहरामध्ये?
आता मी सोलापूरला कॉलेजला होते, अपडाऊन करताना बसेसचा प्रॉब्लेम होता. आता तर हायवे झाल्यामुळे बस स्टँड अजून लहान झालेला आहे. रमेश बारसकर साहेबांनी बस स्टँडसाठी नवीन जागा वगैरे का म्हणजे त्याची सुधारणा करण्यासाठी वरून निधी आणलेला आहे. त्यांचं कसं इलेक्शन आले चला बाहेर, इलेक्शन झाले घरी, बाहेर पडून कंटिन्यू माणसांमध्ये राहणारा माणूस पाहिजे ना. प्रत्येका जिव्हाळ्याचा माणूस पाहिजे, अडीअडचणीला उभं राहणारं व्यक्तिमत्व पाहिजे. तसं बघायला आमच्या नजरेत एकच माणूस आहे.
विकास तर आतापर्यंत नाव तर आहे मोठं आहे रमेश बारसकर, दुसरं काय कोण
क्षीरसागर नाव म्हणते की?
नाही, अजून पहिल्यांदाच नाव ऐकले मी आता.
पहिल्यांदाच ऐकलंय?
हं.
कसं काय?
हा, ह्याच्या आधी कधी नव्हतंच. एकच गल्लीचं हे आहे की म्हणजे असं रमेश बारसकर 3 नंबर वार्ड म्हणजे रमेश बारसकर, दुसरं कोण नाही.
हे काय नाव?
लक्ष्मी गणेश माळे.
मोहोळची निवडणूक लागली माहिती आहे नगर परिषद नाही?
हो, माहिती आहे की.
काय कोण कोण उभारले?
रमेश बारसकर साहेब, सिद्धी वस्त्रे.
अजून?
बरकडे ताई.
बरं, विकास झाला का मोहोळचा?
हो, भरपूर प्रमाणात झालं.
काय काय झालं विकास?
काय रोडचे हे नव्हतं ते रोड झाले, पाण्याची आपदा होती पाण्याची सोय केली, लहान मुलांना शिक्षण, परत आजारी असतात त्यांना घरचे कोण सांभाळत नाही त्यांना भरपूर प्रमाणात त्यांनी प्रोत्साहन दिलं.
अजून काय काय विकास वाटते मोहोळचा?
मोहोळ शहराचा भरपूर विकास केला आहे साहेबांनी. हो.
भाजपकडून शीतल क्षीरसागर पण उभारले, त्यांचं कसं वाटतंय काम तुम्हाला?
त्यांचं कसं म्हणजे त्यांचा ना आमचा काय संपर्कच नाही, ते इकडं नसतातच ना, म्हणजे असं फक्त निवडणुकीच्या टायमाला येतात. आम्हाला म्हणजे पूर्ण पाठिंबा म्हणला तर ह्यांचंच आहे. म्हणजे असं कधी असं अर्ध्या रात्री जरी काय प्रॉब्लेम आला तर आम्ही साहेबांना सांगितलं, आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात.
विकास झाला नाही म्हणते तिथं साहेबांकडून.
असं होऊ शकत नाही.
होय.
त्यांनी विकास केला नाही असं नाही, पूर्ण ह्या गल्लीचा म्हणून ह्या गल्लीचाच नाही, पूर्ण मोहोळ शहराचा विकास केलाय त्यांनी.
खरं तुम्ही तर म्हणताय मोहोळ शहराचा विकास केलाय, पण आपण बघत असताना शिवाजी चौक ते स्टेशन रस्ता पूर्ण असा धूळ खात दिसतोय.
करतील ना आता, त्यांना जर पाठिंबा आपण पूर्ण पाठिंबा दिला, त्यांना आपण प्रोत्साहन केलं तर निवडून आले तर तो पण रस्ता पूर्ण करतील ते. इकडे रस्ते नव्हते, पाण्याची सोय नाही नव्हती, लाईटीची सोय नव्हती, पूर्ण त्यांनी सोय केली आता. भरपूर प्रमाणात काम ते सपोर्ट करते, त्यांचे घरचे पण सपोर्ट करतात अडीअडचणीला. महिलांना बाहेर पडता येत नव्हतं, त्यांनी आपला ट्रिप काढून महिलांना बाहेर काढलं, देवदर्शनाला नेलं.
कुठं कुठं ट्रिप काढली होती, कुठं कुठे नेलं देवदर्शनाला?
देवदर्शनाला जेजुरी, बालाजी, मिनी बालाजी, ते यवतला भुलेश्वर आहेत तिथं नेलतं, मोरगावचा मोरगाव गणपती तिथं नेलतं. जेवणाची सोय सगळं सगळं त्यांनी म्हणजे असं स्वखर्च आम्हाला काही करू दिलं नाही, सगळं त्यांच्या स्वखर्चातून केलं, सगळ्या महिलांना नेलं.
त्यांनी सगळं स्वखर्चानेच केलं. नगराध्यक्ष कोणाला
या गल्लीतल्या म्हणून ह्याच महिलांना नाही, पूर्ण म्हणजे मोहोळ शहरात जेवढ्या आहेत ना प्रत्येक गल्लीत 2-3 2-3 ट्रिपा काढून महिलांना नेलं त्यांनी. पण जर सिद्धी वस्त्रे यांना जर म्हणजे निवडून दिलं तर ते साहेब पूर्ण म्हणजे असं ती पण सोय करतील. आपण जर त्यांना पूर्ण पाठिंबा दिला, त्यांना निवडून दिलं तर ते ते पण करतील, म्हणजे आपला जे प्रॉब्लेम आहे तो पण सॉल्व्ह करतील त्या ह्याचा रोडचा.
मोहोळमधल्या ग्रामीण रुग्णालयाकडून व्यवस्थित सोयी सुविधा भेटतात का?
इथं सोयी सुविधा आहेत, पण समजा आपण जर ह्यांना निवडून दिलं, आता इकडे त्यांनी दवाखाना चालू केलाय, असे म्हणजे रुग्णांचे प्रॉब्लेम होत होते त्याच्यामुळे मग ते महिलांना पण कामं नाहीत ना, त्याच्यामुळे त्यांनी तिथं रुग्णालय काढले की मोफत झालं पाहिजे, आपल्यातून स्वखर्चातून होत नाही ना, मग तिथं ते मोफत करण्यासाठी त्यांनी रुग्णालय काढलेलं आहे. महिलांना पण बाहेर पडता यावं आणि गरजू व्यक्तींना पण तिथं जाता यावं असं त्यांनी चांगलं म्हणजे काम केलेलं आहे.
रमेश बारसकर यांच्या माध्यमातून विकास होईल वाटते का शहराचा?
शहराचा विकास तर होणारच त्यांच्या माध्यमातून. जर आपण सिद्धी वस्त्रे यांना निवडून दिलं, त्यांनी म्हणजे आहेच मोहोळ शहर स्वच्छ सुंदर, पण त्यांना जर आपण निवडलं तर अजून त्यांनी त्यात सुधारणा करून चांगलं व्यवस्थित करून करतील.
ठीक. काय नाव?
राधाकिशोर माळी.
आत्ताच ह्यांनी सांगितलं मोहोळ शहराचा विकास झालाय, पण आम्हाला तर तसा कुठे विकास झालेला दिसत नाही.
तसं कसं होऊ शकतंय?
विकास फक्त या ह्याच्यात प्रभागातच दिसतो, शहरामध्ये विकास दिसत नाही.
आपण जर आता सिद्धी वस्त्रांना निवडून दिला तर रमेश आप्पा अजून सुधारणा करेल, अजून तुम्हाला मोहोळमध्ये दिसेल ना. आता तुम्ही म्हणता काय विकास झालेला दिसत नाही, मग ह्या थोडक्यात आता सिद्धी वस्त्रे जर निवडून आल्या तर त्याच्या मग आपले रमेश बारसकर निवडून येणारच.
काय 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 कामं केली त्यांनी आतापर्यंत?
ह्यांनी काम आता सध्या आपले लहान मुलांना सायकली, क्रीडा संकुलाचं त्यांचं नाव त्याच्यावर यायचं म्हणून लोकांनी त्यांना ती येऊ दिना झालेत, कारण की त्यांचं जर नाव आलं तर पुढे रमेश बारसकर नाव सतत चालू राहील. मग ती जर नाव आलं येऊन म्हणून त्यांना ते आडवं घालायला लागले, कारण की तुम्ही इथं ती त्याचं काय माहित नाही, असं तेवढी माहिती नाही त्याची, पण असं विरोध पार्टी त्यांना करणार ती, कारण की त्यांनी पुढे सरकुनी मागच घसरावे.
कोण आडवं घालते असं?
मग त्यामुळं ती आता त्यांनी पण ते पाया धरून ही केले. परत रेल्वेचं, ही तर रेल्वे थांबत नव्हती, असं किती तर महिने ही होतं, त्यांनी ती किती दिवस जाऊन इकडं मुंबईला ते आंदोलन केलं सगळ्यांसाठी. परत ती आता सध्या इथं रेल्वे थांबते, सगळ्यांना इथल्या इथं जाऊन आपलं ही होतंय. पण इथनं सोलापूरला जायचं, रेल्वेनं प्रवास करायचा, ती किती अवघड होतं. मग ती सोय सुविधा त्यांनी इथं केली स्टेशनला आपल्या सोयीनुसार. आणि रमेश आप्पानं आणखी सगळं म्हणजे लहान मुलांचे म्हणा, परत म्हाताऱ्या माणसांचे, रुग्णालयांची कामं, रोडचे कामं, लाईटीचे कामं, नळाचे कामे, भरपूर कामं सगळे व्यवस्थित पाडले. आणि मला असं वाटतं की आपल्या मोहोळमध्ये मोहोळ स्वच्छ, सुंदर, सुलभ राहण्यासाठी, विकास होण्यासाठी सिद्धी वस्त्रे यांना निवडून आणावं आणि रमेश बारसकरांना बी निवडून येते त्यांनी, ही माझं मत आहे.
येणाऱ्या काळात मोहोळचा विकास आपल्याला कशा पद्धतीने हवा असं वाटते तुम्हाला?
आता सध्या विकास आहे, ह्याच्यापेक्षा जास्त विकास व्हावा.
काय काय शहरामध्ये कमी वाटते तुम्हाला?
कमी शहरामध्ये आता सध्या एवढ्यात जरा रुग्णालयाची ही असं काय तर थोड्या थोड्या अडचणी असतील, पण ती त्यांनी सगळे आता ही सिद्धी वस्त्रे आता आहे ते तर अडचणी त्यांनी प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह केलेत, पण सिद्धी वस्त्रे निवडून आल्यानंतर ह्यांनी आहे ते बी प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह करणारच आहे, ते आम्हाला 100% गॅरंटी.
शहरामध्ये इथं पाणी, लाईट व्यवस्थित भेटते का तुम्हाला?
सध्या आता आमच्या गल्लीत फक्त आहे, पण शहरात नाही ना. शहरातला समज आपल्या गल्लीतलं भागलं म्हणून चालत, शहरातल्या ना पुरावं लागते की लाईट, पाणी व्यवस्थित टाइम. मग आपण जर आता ही सिद्धी वस्त्रे यांना निवडून दिले तर रमेश बारसकर हे साईड पूर्ण करू शकतील अशी माझी इच्छा. आणि आपण दोनाच्या बाणांनी करून रमेश बारसकर, सिद्धी वस्त्रे यांना निवडून आणा अशी मी व्यक्त करते.
ठीक. मावशी, काय नाव?
नंदा गुरुनाथ सादिगले.
इथं निवडणूक लागली आहे, माहिती आहे का नाही?
माहिती, ह्याच्या आधी पण खूप जण निवडून आले, पण चेअरमन सारखी कुणीही सोय केलेली नाही.
कोणतं चेअरमन?
हे चेअरमन साहेबांच्या आधी माझे लग्न झालेलं आहे आणि एवढे साजन मालक आला की पंजा आला, कुणी सुद्धा सोय केली नाही. खरं ते सांगायला
चेअरमन काय काय कामं केली तिकडे?
चेअरमननी सगळी सोय केली, रस्ते केले, नळाच्या पाण्याची सोय केली, नळ नव्हते ते सगळ्या गल्लोगल्लीने नळ दिले, सगळी व्यवस्था केली.
तिथं ती मावशी आता काय केलं नाही म्हणते त्याची चेअरमन.
हा, काही नाही केलं.
केलं नाही म्हणते त्या काय?
माझं लग्न झालंय चेअरमनच्या अगोदर.
होय.
हा.
मग काय काय केलं?
आणि साजन मालक निवडून आला. हा, ते अजून साजा भैया निवडून आला. कुणी सुद्धा ही काही केलं नाही गल्लीचं, नुसतं निवडून आले.
मग आता कोणाला निवडून द्यायचं?
आता ते आम्ही सगळ्यांकडे आमची चेअरमनची साथ आहे.
चेअरमनची साथ आहे.
त्यावेळेस आमचा नवरा आजारी पडला, म्हणजे त्यांना सिव्हिलला नेलतं ॲम्ब्युलन्स मध्ये. त्या टायमाला चेअरमन साहेबांनी गाडी बोलवली, ॲम्ब्युलन्स नेऊन तिथं सिव्हिलला ऍडमिट केलं. मग त्या टायमाला चेअरमन दोनदा भेटायला आले आमच्यासाठी, चेअरमन साहेब. हा, आणि नवरा आजारी होता आमचा.
तुमच्या लग्न झाल्या झाल्या मोहोळची परिस्थिती आणि आताची परिस्थिती कशी वाटते तुम्हाला? तेव्हा कसं होतं मोहोळ शहर आणि आता कसं आहे?
पहिली काहीच नव्हती, असं चिखल गटार सगळी घाणच होती, काय सुद्धा स्वच्छ नव्हती गल्ली. माझं नवीन लग्न झालं तेव्हा काय सुद्धा कोणी सही केली नाही, काय नाही, सगळी घाण गल्ली.
आणि ते रस्त्याला तर धुरळा किती ओढलेला दिसतंय, खड्डे पडले दिसते. काम झालं नाही म्हणते ती, चेअरमन केली नाही म्हणते तिकडं.
हा, केले सगळे, हे चेअरमन साहेबांनीच केलं, कुणी सुद्धा नाही.
ठीक आहे. भैया, काय नाव?
निखिल सनगर.
मतदान आहे का नाही?
मतदानात केलंय, नाव लावलंय.
लावले?
लावलंय.
लागले मतदान आता, मोहोळ इलेक्शन लागले.
हा, चालू आहे सगळं.
काय कुणाला निवडून द्यायचं?
रमेश बारसकर.
का पण?
ते आमचा पहिल्यापासून, ते मला कळत तेव्हापासून त्यांचा प्रचार करतोय मी.
होय.
हा.
काय विकास केला नाही? काय काय विकास केलाय?
ही बघताय सगळं त्यांनीच केलंय.
होय.
ती लय कुत्री येऊन गेली अशी गलीत आतापर्यंत, ही करतो ती करतो, पाया पडतो ती करतो, नाही कोण. काय उपयोग नाही.
कोण कोण आलती इथं?
लय आलते, नाव घ्यायची बी लायकी नाही ती गलीत. बाया म्हणली त्यांना बघितली बी नाही कधी. ती कुत्री येऊन गेलेत गलीत पाया पडून.
बर, कोण कोण आलतं प्रचारला इकडे?
आलती, पंजा आलता, मशाल आलती, घड्याळ आलत. नाही त्याला उभार केलंय, दिलंय त्यांना. काय आता आपण काय बोलायचं त्यांना?
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, त्यांनी अजून काय केलं नाही. ते आत्ता उभारले.
होय.
त्यांचं काय नाव बी नाही, त्यांनी काय विकास केलाय ते सांगाय.
आता भाजपकडून उभारले ते, ह्याच्यात महाराष्ट्रात मुख्यमंत्री त्यांचा आहे, मग त्यांच्या माध्यमातून विकास जास्त होईल वाटत नाही?
हे नाही, पैसे खाऊन निघून जातील.
होय.
काय बाबा, त्यांनी आले तर खरा इकडं ना. बायामध्ये त्यांना बघितलं नाही कधी आणि त्यांचा काय उपयोग?
एक युवक म्हणून काय वाटते, मोहोळ शहरात अजून काय काय सुविधा असं वाटते?
होईल रस्ता असावा, असं क्रीडा संकुलन असावं, मोहोळमध्ये जागा डेव्हलप व्हावं अजून, असं तसं वाटतं.
कॉलेज वगैरे मोहोळमध्ये काय नाही?
तीच डेव्हलप व्हावं.
होय. ठीक. दादा, काय नाव?
चैतन सादिकले नाव आहे.
होय. मग इलेक्शन लागले मोहोळचं, नगर परिषदचं.
हा.
कोण कोण उभारले काय माहिती आहे नाही?
माहिती, सगळी माहिती.
कोण कोण उभारले?
रमेश बारसकर उभा राहिले ते आपल्या नगराध्यक्ष पदासाठी सिद्धी वस्त्रे आणि इकडे आबा बरकडे जे आई उभा राहिली.
होय, मग कुणाला द्यायचं निवडून?
निवडून आमच्या आमच्या माणसाला आम्ही निवडून देणार.
कोण तुमचा माणूस?
रमेश बारसकर, बरकडे, सिद्धिताई वस्त्रे.
बर. का बरं त्यांना?
ते त्यांच्याशिवाय पर्याय नाही मोहोळमध्ये. सगळे आता
म्हणजे भाजपकडून शीतल क्षीरसागर आहेत.
आहे सगळे ते, पण आपल्या जवळच्या माणसाला आपण निवडून द्यायला पाहिजे ना. काम आपल्या माणसाकडनं होते, परक्याकडनं होणार नाही. आपण जरी फोन जरी आपण कवाही एनी टाइम रात्री कवाही फोन लावला, आपला माणूस फोन उचलतो
ते येत नाहीत काय कधी शीतल साहेब आपल्या नागनाथ भाऊ क्षीरसागर किंवा सुशील साहेब क्षीरसागर इकडे?
आज जसं कळतंय तसं 15 वर्ष तर कळतंय, 25 वय 15 धरून झाला. आजपर्यंत कवा ह्या गल्लीला कोण आलं नाही, ह्या चौकात बी कोण आलं नाही.
आता तर आलते नाही कोण मत मागायला?
येते ती मत मागायला, काय सर्वसामान्य जे काम करायला लागतंय, यावं लागतंय.
मग कोणाला निवडून द्यायचं ह्यावर?
ती सिद्धूताई वस्त्रे, रमेश बारसकर, बरकडे. आमच्या आमच्या वार्डात तर हेच आहे.
काय सोय सुविधा व्यवस्थित भेटते का इथे मोहोळ शहरात?
सोयी सुविधा आमच्या मोहोळ शहरात सगळं आहे. फक्त निधी जरा पहिला पक्ष वेगळीकडे असल्यामुळे निधी जरा कमी आहे.
बर बर
आता निवडून दिले की आम्हाला निधी भरपूर येणार.
कसं काय?
एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळे टेन्शन नाही वर.
बर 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 ठीक आहे.
माझं नाव ॲडव्होकेट ऐश्वर्या महेश बारसकर आहे.
काय ॲडव्होकेट आहेत का?
हो, ॲडव्होकेट आहे.
इलेक्शन लागले मोहोळमध्ये.
हा, लागले.
कोण कोण उभारले काय माहिती आहे का नाही?
हो, माहिती की आता प्रत्येक वार्डामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आहेत. आम्ही वार्ड नंबर 3 मध्ये आहोत. धनुष्यबाणतर्फे आपले रमेश बारसकर साहेब, बरगडे ताई आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी आमच्या सिद्धिताई वस्त्रे आहेत.
एक युवती म्हणून काय वाटते, मोहोळ शहराचा विकास झालाय का?
तसं बघायला गेलं तर गेले कित्येक वर्ष मोहोळच्या दृष्टीने मोहोळ शहर भरपूर मागं पडलेलं आहे. बाकी आता वाढत्या युगाकडे बघताना मोहोळ शहराचा विकास अजिबात झालेला नाही.
मग कसं काय काय अजून विकास व्हायला पाहिजे मोहोळमधला?
विकास करायचा झाला तर युवतींच्या समस्या जाणून घेणारं नेतृत्व पाहिजे. मग सिद्धिताई वस्त्रे आहेत, ज्या युवतीच आहेत, त्यांना प्रॉपर प्रत्येकाच्या समस्या वगैरे आपण सांगू शकतो, बोलू शकतो.
काय काय समस्या आहेत युवतीच्या शैक्षणिक?
शैक्षणिक समस्या म्हणलं तर आता आपल्या मोहोळमधून देखील जास्त मुली बाहेर पडत नाहीत. एक मुलगी नगराध्यक्ष झाली तर बाकीच्या मुलींना आदर्श मिळेल, त्या तिच्याकडे बघून पुढे भविष्याची वाटचाल चांगल्या करतील ना.
काय आपण शिक्षण शिकत असताना काय काय अडचणी आल्या मोहोळ शहरामध्ये?
आता मी सोलापूरला कॉलेजला होते, अपडाऊन करताना बसेसचा प्रॉब्लेम होता. आता तर हायवे झाल्यामुळे बस स्टँड अजून लहान झालेला आहे. रमेश बारसकर साहेबांनी बस स्टँडसाठी नवीन जागा वगैरे का म्हणजे त्याची सुधारणा करण्यासाठी वरून निधी आणलेला आहे. त्यामुळे
अजून काय काय अपेक्षा आहेत मोहोळ शहरासाठी?
मोहोळ शहरासाठी बघितलं तर जे आता शैक्षणिक मुलांच्या अडचणी आहेत, मुलांसाठी अभ्यासिका झाली पाहिजे, त्यांचा चांगला विकास होण्यासाठी त्यांना एक परफेक्ट पाठबळ पाहिजे मागं त्यांच्या.
वार्डातल्या भरपूर लोकांना माहिती. मोहोळमध्ये तुम्ही कुठे देखील जावा, बाकी वार्डामध्ये जेवढा विकास झालेला आहे त्यापेक्षा कितीतर पटीने आमच्या वार्डात विकास झालेला आहे. मग पूर्ण मोहोळचा विकास करायचा असेल तर आपण त्यांच्या मागे उभारलेच पाहिजे, असं माझं ठाम मत आहे.
विकास वार्डात झालाय पण शहरात हा विकास कुठेही दिसत नाही.
शहरामध्ये विकास करायचा असेल तर तसा व्यक्तिमत्व पण पाहिजे ना. कोण करणार विकास? गेले 40-45 वर्ष मोहोळचा विकास तसाच राहिलेला आहे. जर मोहोळचा विकास करायचा झाला तर आपल्याला दुसरा पर्यायच नाही रमेश बारसकर साहेबांशिवाय.
शीतल क्षीरसागर हे पण नगराध्यक्ष पदासाठी उभारले, त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
त्यांचं काम कधी बघितलेलंच नाही. त्यांचं कसं, इलेक्शन आले चला बाहेर, इलेक्शन झाले घरी, बाहेर पडून कंटिन्यू माणसांमध्ये राहणारा माणूस पाहिजे ना. प्रत्येका जिव्हाळ्याचा माणूस पाहिजे, अडीअडचणीला उभं राहणारं व्यक्तिमत्व पाहिजे. तसं बघायला आमच्या नजरेत एकच माणूस आहे.
विनोद संजय कमले.
ते इलेक्शन लागले मोहोळ नगरपालिकेचं.
हां.
कोण कोण उभारले काय माहिती आहे नाही?
हां, भरपूर जण उभारले ते.
बरं.
हां.
विकास कोणी केला इथे ह्या प्रभागात?
विकास तर आतापर्यंत नाव तर आहे मोठं आहे रमेश बारसकर, दुसरं काय कोण नाही.
क्षीरसागर नाव म्हणते ती.
नाही नाही, अजून पहिल्यांदाच नाव ऐकले मी आता.
पहिल्यांदाच ऐकलंय?
हां.
कसं काय?
हां, ह्याच्या आधी कधी नव्हतंच. एकच गल्लीचं ही आहे की म्हणजे असं रमेश बारसकर 3 नंबर वार्ड म्हणजे रमेश बारसकर, दुसरं कोण नाही.
एक युवक म्हणून तुम्ही मोहोळ शहरासाठी काय काय विजन असं वाटतंय किंवा सोयी सुविधा काय काय आतापर्यंत मिळाली तुम्हाला?
सोयी सुविधा रोड आहेत, नळ आहेत, अजून मग तर सुविधा हळूहळू चेअरमन आणते तीच, प्रयत्न करते तीच, करायला लागली तीच, आणि होईल बी सक्सेस, ही आम्हाला गॅरंटी आहे जनतेला आमच्या.
या प्रभागात विकास दिसते पण शहरामध्ये विकास दिसत नाही.
शहरामध्ये तसं रमेश बारसकरच्या हातात इतके दिवस सत्ता नाहीच, असली असली तर आतापर्यंत झाला असता, भरपूर विकास झाला असता.
ते नगराध्यक्ष होते की?
नगराध्यक्ष होते पण त्यांना ते कामं करू दिली गेली नाहीत.
कुणी करू दिली नाहीत कामं?
आता कामं कोणी करू दिली नाही ते आपल्याला एवढं काय माहित नाही, पण त्यांना असं म्हणजे की दबाव ठेवण्यात आलं कामं करण्यापेक्षा, म्हणजे की त्यांना जी त्यांचा प्रयत्न होता ते त्यांना करू दिला नाही. आणि जरी इथं कोणी जरी उभारलं तरी इथं रमेश बारसकर शिवाय कोणी येत नाही.
काय असं वाटतंय अजून काय काय विकास वाटते मोहोळमध्ये?
विकास तर भरपूर हो वाटतंय, पण आता होईल अशी गॅरंटी आहे ह्याच्या पुढं.
लाईट म्हणा, पाणी वगैरे व्यवस्थित मिळते का शहरामध्ये?
हां, सगळं सगळं भरपूर, पण थोडं पाण्याची कधी कधी अडचण येते, पण ती चेअरमनला फोन लावली दूर होती लगेच.
बरोबर.